आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आदिवासी समाजाचे भूषण, आमचे मोठे बाबा, आदिवासी वादळ फिक्स आमदार आदरणीय देवराम शेठ लांडे या सर्वांना यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं, जेव्हापासनं पृथ्वी निर्माण झाली, जेव्हापासून हे जग निर्माण झालं, तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या सीईओच्या ऑफिसमध्ये आत्तापर्यंत कोणत्याही माणसाने नाक घेऊन नाही गेला. परंतु हा असा एकच माणूस आहे, असा एकच तेल लावलेला पैलवान आहे की जो समाजासाठी चौताळलेला नाक घेऊन गेला. आणि खऱ्या अर्थाने जर आदिवासी समाजावर होणारे अन्याय अत्याचार असेल, त्यांना वाचा फोडणार जर कोण माणूस असेल तर संपूर्ण भारतामध्ये एकच असा वाघ आहे, तो म्हणजे आदरणीय देवराम शेठ लांडे साहेब. मी सर्वांना विनंती करतोय की आदरणीय कृष्णरावजी मुंडे साहेबांनंतर जर आपल्या तालुक्याला आदिवासी समाजाचं खऱ्या अर्थाने इतर समाजाबरोबर तेल लावून कुस्ती करणार कोणता जर पैलवान भेटला असेल तर ते आदरणीय देवराम शेठ लांडे आहेत. त्यांना तिकीट भेटो नाही तर नाही भेटो, ज्याप्रमाणे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे अंगरक्षक म्हणून राय ठाकरेंनी भूमिका बजावली, त्याचप्रमाणे मी आपणा सर्वांना शब्द देतो, देवराम साहेब जर या विधानसभेला उभे राहिले, साहेब उभेच राहणार आहेत, साहेबांनी शब्द फिरू नये. ज्याप्रमाणे राघोजी भांगरेचे अंगरक्षक म्हणून राय ठाकरेंनी भूमिका निभ-, निभावली, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय देवराम शेठ लांडे यांची अंगरक्षक म्हणून हा डॉक्टर विनोद केदारी भूमिका निभावेल. जय आदिवासी, जय राघोजी, जय राय ठाकरे.
धन्यवाद. खरोखर अंगावर सारखे काटे सुटलेत. विनोद केदारी म्हणजे लहान बाळाचा डॉक्टर, प्रसिद्ध डॉक्टर आणि जवळजवळ पुणे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचा ठाकर समाजाचा प्रमुख आणि सुशिक्षित. मागच्या त्याने आमदारकी लढले, थोडं नियोजन झालं नाही, पण त्यांनी आता डायरेक्ट राया ठाकराचा जसं अंगरक्षक होते असं आदिवासी वादळाचा अंगरक्षक म्हणून काम करील मला म्हटलं. किती मोठी ताकद. एकदा आपल्या डॉक्टरसाठी जोरदार टाळ्या वाजवा.